Wardha येथे वाघाच्या हल्ल्यात ठार झालेल्या युवकांच्या समर्थनात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. संतप्त नागरिकांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर चक्काजाम आंदोलन केले आहे. यावेळी पोलीस आणि नागरिकांमध्ये चकमक झाली आहे. तसेच आंदोलनाच्या वेळी 2 तास वाहतूक बंद करण्यात आली होती. 27 सप्टेंबरला बांगडापूर येथील शेतकरी होरेश्वर घासाट याच्यावर वाघाने हल्ला करून ठार केले होते. यानंतर 2 दिवसानंतर वाघाने बैलाचा फडसा पाडला होता. यावेळी परिसरातील शेतकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. आंदोलन करतेवेळी वाघाचा बंदोबस्त करण्याची गावकऱ्यांनी मागणी केली आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.